श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. सकाळ सकाळी छान आज जेवणाचा बेत होता. तर
मैंने तुम्हें फंसाया, इसके लिए मुझे दुख है।
काय आवडलं, टोमॅटो चटणी की पनीर भुर्जी?
मला पनीर भुर्जी आणि टोमॅटोची चटणी दोन्ही.
दोन्ही पण आवडलं. आज सकाळच्या जेवणात दोन्ही पण सुक्याच भाज्या होत्या. तर मुलांना आज पनीरच्या भाजीपेक्षा आज टोमॅटोची चटणी खूप आवडलेली, कारण मी त्याच्यामध्ये आज कूट न टाकता थोडासा कांदा आणि गूळ टाकलेलं होतं, तर त्याची चव एवढी छान अप्रतिम. झटकेपट केलेल्या गोष्टींना खूपच छान लागतं. आणि जांभळं आणलेले होते, तर एवढे म्हणजे एक किलो जांभळं आणलेले होते आणि त्यातले आता साधारण एवढे राहिलेले आहे. तर चालता बोलता मुलंही खात राहता आणि खूप गोड आहे, हायब्रीड आहे पण गोड लागता. आणि विशेष म्हणजे आता सध्या सीझनही आहे त्याचा आणि डायबिटीजवर म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहे. त्याच्या त्याच्यापासून औषध बनवतात डायबिटीजचं. तर ह्या गोष्टी ना शक्यतो आपण अगोदर म्हणजे खा खायला पाहिजे की पुढे चालून आपल्याला कोणता त्रास होणार नाही.
बेडशीट धुवून काढायचे आज सगळे. माझं दहावीचं असताना म्हणजे दोन वर्षापूर्वी माझं आमच्या शाळेचं Get Together होतं, तेव्हा एक आठवण म्हणून दिलेलं आहे. तर आमची बॅच ही दोन हजार सहा सातची होती आणि खूप छान आमचं Get Together झालं होतं. परंतु तेव्हा मी video बनवत नव्हते ना, त्यामुळे मी काही टाकलेला नाही. तर एक आठवण आयुष्यभराची खूप सुंदर आहे आणि मैत्रिणी खूप छान होत्या. त्यानिमित्त मला माझ्या मैत्रिणींची एक आठवण पण आलेली. मला ठेवलं पण अशा ठिकाणी ना, म्हणजे आपला आरसा आहे ना, आरशाच्या समोरच म्हणजे जाता येतं दिसतं आणि एक आठवण पण राहते की मला माझ्या शाळेत भेटलेलं हे आणि मैत्रिणींची पण आठवण होते. खूप छान छान अशा गोष्टी आमच्या दहावीमध्ये घडलेल्या आहे. नवीन मैत्रिणी, जुन्या मैत्रिणी, आणि जेव्हा सोडून गेलो आम्ही एकमेकींना आणि त्याच्यानंतर आम्ही चक्क सतरा वर्षांनी एकत्र आलेलो होतो. तर खूप वेगळा आणि खूप छान अनुभव सुंदर होता. तर अक्षरशः म्हणजे ते काही काहींच्या मैत्रिणी ना, तशा मैत्रिणींच्या मुली लग्नाला पण आलेल्या, म्हणजे दहावी अकरावीला आहे आणि माझे मुलं तेवढे छोटे छोटे, परंतु माझ्यापेक्षाही अजून अशा मैत्रिणी माझ्या की त्यांचे मुलं तर साधारण तीन चार वर्षाचेच असतील, एवढे छोटे छोटे त्यांचे म्हणजे मुलं आहे आणि खूप उशिरा लग्न झालेले. तर मलाच असं वाटायचं की माझं लग्न खूपच लवकर झालेलं का, परंतु <laughs> जेव्हा मी तिथे गेले ना तेव्हा मला असं कळालेलं की माझ्यापेक्षाही अजून खूप काही अशा मुली होत्या की त्यांचे लग्न खूप म्हणजे दहा वर्षाच्या नंतर झालेले. परंतु खूप छान वाटलं आम्हाला Get Together मध्ये भेटल्याच्या नंतर आणि खूप सुंदर एन्जॉय केलं. दरवर्षी आम्ही असं ठरवतो की कधीतरी वर्षातून एकदा भेटलं पाहिजे, परंतु असं कधीच शक्य होत नाही. ठरवतो पण तसं काहीही होत नाही. तर सतरा वर्षांनी न क म्हणजे कधी अपेक्षाही केली नव्हती आणि कधी हे होणारही नव्हतं, असं ठरलेली गोष्ट दोन वर्षापूर्वी घडली आणि खूप छान आनंद वाटलेला. आणि तो आनंद मी माझ्या घरी पण घेऊन आलेली, तुम्हाला दाखवलेला. जोपर्यंत आहे तोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत ते ट्रॉफी माझ्यासोबत राहील आणि मिस you so much सगळ्या माझ्या मैत्रिणींना.
दुपारी सगळे कामं आवरलेली होती तर वेळ होता, तर म्हटलं चला जरा आज प ऊनही पडलेलं आहे तर मग पडदे धुवून काढूया. तर मग दोन्ही पण म्हणजे बेडरूमचे आणि हॉलचे जे काही पडदे होते तर ते पडदे धुवायला काढलेले मी. तर हॉलचे जे पडदे लावलेले आहे ना तर त्याला पाईप लावलेला आहे. तर बेडरूमच्या याला कसं की पट्टी लावलेली, म्हणजे स्पेस जर कमी असेल तर पट्ट्यांचाच वापर शक्यतो करावा, कारण पाईपचं काय होतं की पाईपला मध्ये सपोर्ट द्यावा लागतो, नाहीतर मग हे जर डायरेक्ट तुम्ही जर पाईप टाकला ना तर ते पाहिजे तेवढं ओझं हँडल करत नाही. आणि दोन पाईप ठेवलेले, म्हणजे पाठीमागच्या पाईपवरती आपले जड हेवी पडदे असतात ते, आणि त्याच्या पुढच्या पाईपला आपले नेटचे जे काही पडदे, म्हणजे मध्ये ट्रेंड आला होता की दोन पडदे लावायची, तर नेटचा पडदा आणि पाठीमागे थोडासा हेवी पडदा, तर त्यावेळेस मग मी तसेच घेतलेले आणि फक्त ते हॉलमध्येच लावलेले. आणि बेडरूममध्ये तर आपले नॉर्मल होते आणि पाईप नव्हते, तिथे फक्त पट्टा लावलेला. तर मग पडदे पण धुवायचे होते, तर म्हटलं चला आता आहेच वेळ, तर सोफ्याचे जे पिलो आहे तर त्याचे पण कवर धुवून काढायचे. तर हे पडदे म्हणजे उशांचे जे कवर आहे ना ते वेल्वेटचे, तर मग त्यांनी आम्हाला तेव्हाच सांगितलेलं होतं की तुम्ही शक्यतो मशीनमध्ये धुवू नका, हाताने धुवा, म्हणजे त्याचं वेल्वेट आहे ना ते निघून जाणार नाही आणि डिझाईन पण निघणार नाही. शक्यतो जेवढं तुम्ही हाताने धुवाल तेवढं चांगलं. आणि मी पण काय करते की बरंचसं मशीन मशीनमध्ये कपडे फक्त आपले नॉर्मल कधीतरी लावायचे, परंतु बेडशीट गोधड्या जे काही असतं ना तर ते शक्यतो खूप तेलकट होऊन जातं. कारण काय की मशीनमध्ये पाहिजे तेवढे कपडे स्वच्छ हे निघतच नाही. जसं आपण हाताने दगडावर घासलं जातं, ब्रशने दगडावर रगडलं जातं किंवा आपटलं जाते, त्याच्यामुळे ते स्वच्छ कपडे निघतात. तर मग मी पडदे जे काही गोधडे वगैरे जे असतात तर त्या शक्यतो सगळ्या हातानेच धुते आणि काय करते गरम पाण्यात भिजत घालते. म्हणजे गरम पाण्यात अर्धा तास जरी भिजत घालवलं गोधड्या म्हणा किंवा मग तुम्ही बेडशीट म्हणा, तर मग ते स्वच्छ निघतं आणि एकदम चमक मारतं. नंतर पाहिजे तर शॅम्पूच्या पाण्यातही तुम्ही काढू शकता, तर खूप छान शाईन मारते. तर मग दिवसभरात आज म्हणजे त्याच्यात बराच वेळ गेलेला माझा पडदे आणि उशाचे कवर धुण्यामध्ये. तर मग संध्याकाळचा काय बेत, तर म्हटलं चला संध्याकाळी आज हलकं फुलकं, बरीच थकलेली होती, तर म्हटलं मस्तपैकी आज खिचडी भात बनवूया. तर खरं तर मला ना दाल तडका म्हणजे वरण आणि भात, दाल तडका म्हणजे भात बनवून त्याच्यामध्ये आपल्याला वरण टाकायचं होतं, परंतु ते आधीला क्लासला सोडायचं होतं चेसच्या, तर त्याच्या म्हणजे त्याच्यामध्येच मी थोडंसं तुरीची डाळ वापरायची, मी इथे मुगाचीच डाळ वापरण्यात आली. तर मग ती खिचडीच बनवून गेलेली, पण मुलांना दाल खिचडी खायची होती, तर म्हटलं चला थोडंसं त्या अक्षूला सांगूया की दाल खिचडीच बनवते. तर मग इथे मस्तपैकी आपली जे नॉर्मल खिचडी असते आणि मूग तर क मुगाची डाळ ही कधी पण शरीरासाठी चांगली, जशी तुरीची डाळीने वातेचा त्रास किंवा पित्ताचा त्रास होतो तसं मुगाच्या डाळीने कधीच होत नाही किंवा पित्ताचे ढेकर होत ढेकर येत नाही किंवा मग पित्ताचा हा त्रास होत नाही. जो मुगाची डाळ एकदम हेल्दी आणि पचायलाही एकदम सोपी असते. तर शक्यतो मुगाच्या डाळीचं वरणही केलं तरी अतिउत्तम. तर संध्याकाळी मग मी असंच मुगाची डाळ खिचडीचाच मग बेत बनवलेला आणि दोघंच असं दोघंच होतो जेवायला. तर मग जास्त पसाराही किचनवर न करता झटकेपट होणारा म्हणजे मसाले भात, खिचडी भात किंवा मग वरण भात ह्या सगळ्या एकदम सोप्या आणि इझी झटपट होणाऱ्या गोष्टी. तर मग आम्ही दोघं तिघंजणं जर घरी असलो, कधी स्वयंपाकाचा जर कंटाळा आला तर मी ह्या फिक्स ठरलेलंच असतं की शक्यतो वरण भात किंवा मसाले भात, नाही तर मग दाल खिचडी असं बनवायचं आणि मग तोंडी लावायला कधी पापड, कधी भजे किंवा मग कधी मग कुरडई कांदा असं काही ना काहीतरी तोंडी लावायलाही बनवत असते. तर मग आज छान असं दाल खिचडी बनवलेली. तर आधीला सोडवायला आज कोणीच नव्हता आणि नेमकं शेजारच्या ताईंनी मला उशिरा फो फोन केलेला. तर अगोदर फोन केला असतात म्हणजे मी त्याला सोडवायला गेलेली असते आणि तिथेच मग मंदिरात मी एक तास बसले असते. तर त्यांनी वेळेवर मला फोन करून सांगितलेलं की त्यांच्या मुलाला नाही जायचं, परंतु म्हटलं आता याला सोडवाल कोण, तर मग त्यांच्या म्हणजे त्या दादाच्याच ताईंच्या मिस्टरांनी त्याला सोडवलेलं. म्हणजे बघा, काही लोकं असे असताना की आपल्याला आपण जर एखादं सहकार्य केलं कोणाला तर ते आपलं सहकार्य कशा ना कोणत्या ना कोणत्या तरी रूपात ते आपल्याला मदत करत असतं. म्हणजे आपण बघा ना, कोणी सोडवायला नव्हतं तर त्यांनी स्वतःहून सांगितलेलं की आम्ही सोडवायलाही जातो आणि घेऊनही येतो, की नाहीतर मग एखादी व्यक्ती म्हटली असते की आमचा मुलगा नाही जाणार आहे तर आम्ही कशाला घेऊन जायचं ना. तर असे पण लोकं म्हणजे या दुनियामध्ये आपल्याला भेटतात आणि काही काही लोकं खरंच एवढी हेल्प करताना की प्रत्येक गोष्टीला प्रत्येक पायरीला आपल्याला आपल्याला हेल्प करत असतात. आपण जर खरंच ना आपण जर चांगलं वागलं कुणाशी तर आपल्याला पण लोकं प्रेमानेच वागतात आणि सहकार्य करतात. मग भले कशाची तुमची अडचण असू द्या, मानसिक असू द्या किंवा आर्थिक असू द्या, पण आपण जर केलेली मदत आणि उपकार जर असेल ना, तर लोक ते कोणत्या ना कोणत्या तरी रूपात ते फेडण्याचा प्रयत्न करतात. तर असंच त्या ताईंना म्हणजे अशी हेल्प केलेली आम्ही की त्यांच्या मुलाला चेसचा क्लास लावायचा होता आणि त्यांना म्हणजे ते भाऊ घरी नव्हते, तर त्यांना सोडवायला म्हणजे स्कूटी त्यांचीच होती आणि अक्षूचे पप्पा बाईकवरती गेलेले, तर त्यांना तो क्लास दाखवलेला, त्यांचा त्यांच्या मुलाला तो क्लासला लावून दिलेला. तर म्हणजे एक छोटीशी हेल्प आपल्याला किती म्हणजे लोक किती लक्षात ठेवतात. तसंच मग त्यांनी आजच्या दिवशी म्हणजे मला पण अनकम्फर्टेबल नंतर फील झालं की यार मी उगाच पाठवलं, कशाला आपल्यामुळे कुणाला त्रास. परंतु म्हणजे जेव्हा एक तास झाला ना, तर एक तासाच्या नंतर बरोबर त्यांनी स्वतःहून मला फोन केलेला की आम्ही आणायला जातो, कारण संध्याकाळच्या वेळेस कसं ऑटोचा जरा प्रॉब्लेम येतो आणि बाहेरही पडायची थोडीशी भीती वाटते. तर त्यांनी स्वतःहून मला फोन केलेला की आणायलाही मी जाईल, कारण चेसच्या क्लासमध्ये कसं होतं की भले एक तासाचा जरी असला तर गेम खेळता खेळता मग जोपर्यंत मॅच संपत नाही ना तोपर्यंत मग क्लास सोडत नाही. तर त्याला मग बरंच साधारण पावणे दहा वाजले होते यायला आणि इतर वेळेस पण असंच वेळ होतो, परंतु त्याचे पप्पा असतात सोबत, त्याच्यामुळे मग एवढं काही नाही. परंतु त्या दिवशी त्या भाऊंनी छान असं त्याला म्हणजे नंतर घेऊन आलेला आणि सरांनी सांगितलेलं होतं की तोपर्यंत जोपर्यंत माझा फोन येत नाही तोपर्यंत त्याला सोडवायचं नाही. तर सरांचीही एक प्रकारची ती जबाबदारीच असते की जोपर्यंत पॅरेंट्स येत नाही तोपर्यंत मुलांनाही सोडवायचं नाही. आणि खरंच, कारण आजकाल कुणावर भरोसा आणि विश्वास ठेवायचं काम नाही की कधी लोक काय धोका देतील आणि कधी काय करतील सांगताच येत नाही. तर मस्तपैकी आहे आज छान अशी सोयाबीन घालून आणि मुगाची डाळ टाकून छान अशी खिचडी बनवत होते. तर बघतानाच म्हणजे असं तोंडाला पाणी सुटलेलं आणि मी श आज त्याला म्हणजे तुपाचीच फोडणी दिलेली, तर तुपाने चव छान लागते. आणि तांदूळ तर आज म्हणजे जो कोणता तांदूळ मला भेटेल ना दुकानामध्ये तो मी घेऊन येते, असं काही नाही की हाच पाहिजे किंवा तोच पाहिजे. परंतु जर इंद्रायणीचा जर भात बनवला ना तर इंद्रायणीच्या तांदळाचा भात म्हणजे चिकट होतो, पण जर घरात लावला तर त्याचा सुगंध एवढा छान सुटतो आणि भात खाल्ल्याचं फिलिंग पण वेगळं, म्हणजे असं एकदम मोकळा मोकळा नाही होत. आमच्या ज्या भागात आहे म्हणजे नाशिकच्या भागामध्ये तर सगळेजण शक्यतो इंद्रायणी तांदूळच खातात, परंतु इकडच्या भागामध्ये आमच्या मराठवाड्यामध्ये की तांदळाचा एवढा प्रकार म्हणजे खाल्ला जात नाही, भाजी भाकरच जास्त जोर असतो. परंतु मग म्हणून मग मला काय चिकट भात किंवा असा मोकळा भात पाहिजे असं काही फिक्स नाही. जो कोणता मला दुकानात गेले आणि मला दिसला आणि तो चांगला वाटला तर मी तो घेऊन येते.
पंधरा मिनटात तर आपला भात झालेला होता. तर जरा वेळ बसले आणि मग नंतर म्हटलं चला गरम गरम कुकर थंड पण झालेला असेल तर भात हा गरमच राहतो. तर पहिला नैवेद्य हा देवाला दाखवला आणि नंतर मग अक्षूला म्हटलं चल तोपर्यंत दादा ये दादा नाही आलेला तोपर्यंत मी तुला खाऊ घालते. कधी कधी तर म्हणजे तिच्या हातानेच खात असते. सगळेजण सोबत बसलो तर आम्ही सगळेजण जेवण करताना ती तिचं व्यवस्थित तिला ताट भरून दिलं तर ती खाऊन घेते. पण आज काय मॅडमचा मूड नव्हता, तर म्हटलं चल मी तुला भरवते. तर त्यातले त्यात टी व्हीचं रिमोट लगेच तिच्या हातात पाहिजे असतं. म्हणजे ती जेवायला बसली की रिमोट हे तिच्या हातात आलंच पाहिजे, दुसऱ्यांचं कुणाला बघायला काही चान्सेस नाही देत. <laughs> तर साडेआठ वाजता मला पण पाहिजे असते एक सिरियल मी पण बघत असते, परंतु मॅडम जर जेवत असेल तर रिमोट काय कुणालाच द्यायचं नसतं. तर जेवता जेवता नखरे पण चालू होते. तर काय शब्द सांगत होती काय माहिती, कसला तडका तडका. तर मला पण म्हणजे तिचा शब्दच समजत नव्हता, बराच वेळ त्याच्यामध्ये गेलेला. आणि मग नंतर चॅनल चेंज कर म्हणून मी तिला थोडीशी बोलत होते, तर मॅडम लगे पलीकडे सरकत कसं तरी जेवायला सुरुवात केलेली. तर तोंडी लावण्यासाठी मग नंतर म्हटलं थोडीशी गोड टोमॅटोची चटणी केलेली होती सकाळी, ती घेतलेली. आणि संध्याकाळी एवढा भयानक जोराचा पाऊस आलेला आणि मी तर पडते म्हटलं आता सुकता की नाही काय माहिती, कारण मग संध्याकाळ मला ते रात्रभर ठेवावं लागले आणि घरात टाकायला जागाच नसल्यामुळे. आणि पडदे हे कसे मोठे मोठे, छोटी साईज नाही ना की घरात एवढे पडदे टाकू शकते मी. तर म्हटलं आता आजचाही आजची रात्र तर जाते, परंतु उद्याचा पण पूर्ण दिवस जातो की काय काय माहिती त्या सुकण्यामध्ये. आणि मग नंतर मध्येच उठलेली त्यासाठी, आणि तोपर्यंत आधीही आलेला, तर मग सगळ्यांनी मिळून मग आम्ही जेवण केलेलं. आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.